chimnyagoshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं चिमण्या गोष्टीमध्ये, जिथे आपण शिकतो मजेशीर गोष्टी आणि प्रेरणादायक कथा. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया या अत्यंत पवित्र दिवसामागची गोष्ट, तिचं महत्व आणि त्यामागच्या प्रेरणादायक कहाण्या. अक्षय तृतीया, ज्याला आखातीज देखील म्हणतात, हा एक शुभ सण आहे जो वैशाख महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. या दिवशी केलेले दान, पूजन आणि पुण्यकर्म हे कधीही कमी होत नाही, म्हणून या दिवसाचे विशेष महत्व आहे. या दिवशी अनेक शुभ गोष्टी घडतात. भगवान विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म याच दिवशी झाला होता. भगवान श्रीकृष्णाने आपल्या गरीब आपला गरीब मित्र सुदाम्याला या दिवशीच अमाप वैभव दिलं होतं. गंगामाईचं पृथ्वीवर आगमन देखील याच दिवशी झालं. कुशावती नगरीचे राजा धर्मदास यांची कथा याच दिवसाशी संबंधित आहे. एकदा कुशावती नगरीत धर्मदास नावाचा एक साधा व्यापारी राहत असे. तो अत्यंत धर्मनिष्ठ आणि दानशूर होता. एकदा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याने गरिबांना भरपूर अन्न, वस्त्र आणि धनाचे दान दिलं. त्याचं हे पुण्य इतकं मोठं होतं की त्याच्या घरात नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहू लागला. नंतर त्याचं नाव आकाशवाणीने घेतलं आणि तो धन, कीर्ती आणि पुण्य मिळवून जगात प्रसिद्ध झाला. ही गोष्ट आपल्याला शिकवते दान, नम्रता आणि भक्तीचा खरा अर्थ. या दिवशी काय करावं? सकाळी स्नान करून देवपूजा करावी. भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केली करावी. गहू, फळ, काकडी, पंखे, पाण्याचे माठ, कपडे यांचे दान करावं. या दिवशी सोनं विकत घेणं शुभ मानलं जातं. नवीन व्यवसाय किंवा शुभ कार्याची सुरुवात करणे उत्तम मानले जाते. भारताच्या वेगवेगळ्या भागात या सणाला वेगवेगळे महत्व दिले जाते. Maharashtra, गुजरात, उत्तर भारत, ओडिसा आणि दक्षिण भारतातही या दिवशी वेगळ्या पूजा आणि विधी केले जातात.
तर मुलांनो, अक्षय तृतीया म्हणजे केवळ सोने खरेदीचा दिवस नव्हे, तर दान, धर्म, भक्ती आणि सद्भावनेचा सण आहे. यावर्षी तुम्हीही काही ना काही दान करा, एकमेकांना मदत करा आणि देवाचे आशीर्वाद मिळवा. आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चिमण्या गोष्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजलाही लाईक करा, फॉलो करा.